सायंकाळचे 4:30 होऊन गेले होते. सत्तरी पार केलेला गणा पाटील बैलगाडीजवळ तोऱ्यात उभा होता. शुभ्र सदरा धोतर, सदऱ्यावर काळा कोट, डोईवर केसरी फेटा, हातात पॉलिश केलेली काठी, पायात बांधून घेतलेले कोल्हापुरी पायतान. बैलगाडी जुंपून तयार होती. एकंदरीत गणा पाटील कुठंतरी जायला निघाल्याचे दिसत होते. त्यानं आवाज टाकला, शंकर, आरं निघ की बाहेर सुक्काळीच्या. लवकर गेलो तर रातीच्या आत येऊ की घराकडं. म्हाताऱ्याच्या आवाजात जरब होती. त्याचा मुलगा शंकर पळतच बाहेर आला. हो हो तात्या, चला निघू, म्हणत तो बैलगाडीत चढला. गणा पाटलाला हात देऊन गाडीत घेतलं आणि ते निघाले. ते गावापासून सर्वात दूर असणाऱ्या दऱ्याच्या शेताकडे चालले होते. गावापासून हे शेत जवळजवळ 2 मैल दूर होते. शेतापर्यंत जायला बैलगाडी जाईल अशी रानातली कच्ची सडक होती. शंकरने तिथे एक नवीन 2 एकर शेत खरेदी केले होते. ते पाहण्यासाठीच गणा पाटील मुलासोबत चालला होता. गणा पाटील गावातला एक प्रतिष्ठित व्यक्ती. राजकारणापासून समाजकारणापर्यंत सर्व गोष्टीत पुढे. गावात त्याला मान होता. त्याच्या शब्दाला वजन होतं. मुलगा शंकर लग्न झाले असले तरी गणा पाटलापुढे एक शब्दही बोलत नसे. घरात त्याचीच हुकूमत चाले. असा हा गणा पाटील आज खुश होता. आज नवीन विकत घेतलेले शेत बघायला तो निघाला होता. म्हणजे तसे त्याला ते शेत माहिती होते, पण आता तो शेताकडे जाणे दुर्मिळ झाले होते. वय वाढल्याने तो घरीच आराम करत असे. त्याने गेली 15 एक वर्ष तरी कोणत्याही शेतात पाय ठेवला नव्हता. शंकर सर्व शेती एका हाती सांभाळत होता. पण नवीन शेत बघण्याचा मोह आवरू न शकल्याने गणा पाटील शेतात चालला होता. गावातून बाहेर पडत आता ते शिवारातून जाणाऱ्या सडकेवर होते. सर्व शिवारात शाळवाचे पीक जोमात होतं. बैलगाडी दुडूदुडू चालत रस्ता कापत होती. शिवार संपून ते माळरानाच्या वाटेला आले होते. दिवस मावळतीला लागल्याने सूर्याची किरणे तिरपी झाली होती. तरीही मे महिना असल्याने उकाडा जाणवत होता. पण बैलगाडीला वरून झाप असल्याने गाडीत ऊन लागत नव्हते.
आधीच थोडा उशीर झाल्याने शंकर जोमाने बैलांना हाकत होता. बैलांच्या गळ्यातली पितळी घंटा एकसारख्या खणखणत होत्या. खूप दिवसांनी शेतात निघाल्याने गणा पाटील डोळे भरून चोहीकडे पाहत होता. पुढील तासभर प्रवासानंतर ते त्या नवीन शेतात पोहोचले. खाली उतरून गणा पाटील शेतात चालू लागला. त्या शेतात शाळूचं पीक जोमात दिसत होतं. शेताच्या बांधावरून ते दुसऱ्या कोपऱ्यावर असलेल्या विहिरीजवळ आले. ही विहीरही त्यांना जमिनीसोबत मिळाली होती. विहिरीला बारमाही पाणी होते अन तेही मुबलक. शेताचा सौदा फायद्याचा ठरला होता हा विचार करून गणा पाटील सुखावला. अन मग चारी बाजूचे हद्दीचे दगड वगैरे बघून झाल्यावर ते पुन्हा गाडीत बसले. आता ते त्यांच्या माळाकडे निघाले. जवळच 10 मिनिटाच्या अंतरावर मळा होता. तिथे पोहोचल्यानंतर शंकर अन दोघे खाली उतरले. गणा पाटील शेडच्या बाहेर टाकलेल्या बादल्यावर जाऊन बसला. पानाचा बटवा काढून त्यानं मस्त पान बनवायला सुरुवात केली. शंकरने जनावरांना पाणी पाजले अन चाऱ्याची व्यवस्था करू लागला. 6:30 होत आले असतील. गणा पाटील काहीसा चिडून शंकरला म्हणाला, अरं आवर की बिगीन, दिस मावळला, ढग बी दिसाया लागल्याती, पाऊस पडन वाटतया. हो तात्या, एवढी कडब्याची पिंडी तुडली की झालंच, मग निघू घराकडं. वेगाने हात चालवत शंकर म्हणाला. पुढच्या 5-1 मिनिटात सगळं आटोपून ते गाडीत बसले. अंधार दिसू लागल्याने शंकरने गाडीतला कंदील पेटवून ठेवला. आता ते परतीच्या प्रवासाला लागले. मळा सोडून 20 मिनिटे झाले असतील अन वळवाच्या पावसाने त्यांना गाठले. बेभान होऊन सरी बरसू लागल्या. हवेत गारवा पसरल्याने थंडी जाणवू लागली. गणा पाटील वरून चिडला असल्याचे दाखवत असला तरी मनोमन तो खुश होता. शेतातला हा पाऊस तो खूप वर्षांनी अनुभवत होता. अधेमधे बाहेर हात काढून पावसाला उंजळीत घेऊ पाहत होता. पावसाने झोडपायला सुरुवात केल्याने बैल संथगतीने चालत होते. खचखडग्याच्या रस्त्यामुळे कंदील मागेपुढे डुलत होता. आता ते माळरान ओलांडून गावाजवळच्या शिवारात होते. पाऊस खूप पडत असल्याने रस्त्याला पाणीच पाणी झाले होते.
अन अचानक बैलगाडीच्या जू घासल्याचा आवाज आला अन कासरा तुटून बैल जूसोबत गाडीपासून मोकळे झाले. शंकरने नाईलाजाने गाडीतून खाली उडी मारली अन तो पाहू लागला. बैलगाडीचे एक चाक चिखलात रुतले होते अन बैलांच्या हिसक्याने कासरा तुटून बैल जूसोबत गाडीपासून मोकळे झाले होते. आता पंचायत झाली. गाडीत दुसरा कासरा नव्हता. त्यात पाऊस धोधो कोसळत होता. शंकर पूर्ण भिजला होता. त्याने प्रथमच चाकाला खांदा देऊन बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण थोडे पुढे जाऊन चाक परत मागे आले अन आणखीनच रुतल्यासारखे वाटू लागले. हे एका माणसाचे काम नाही, शिवाय कासराही नाही. काहीसा विचार करून शंकर म्हणाला, तात्या, तुम्ही थांबा इथं. मी गावात जाऊन कासरा अन दोन चार गडी घेऊन येतो. चाक चांगलंच रुतलंया, कंदील राहू द्या इथंच. ठीक हाय, बिगीन ये, करड्या आवाजात गणा पाटील उत्तरला. गाव अजून एखादं मैल दूर होता. दूरवर जी दिव्याची टिमटिम दिसत होती तो गावच होता. 8 वाजत आले होते. पावसात चिंब भिजत शंकर गावाकडे निघाला. अंधाऱ्या वाटेत तो दिसेनासा झाला. गणा पाटील आता गाडीत एकटाच होता. कंदिलाच्या मिणमिणत्या उजेडात त्यानं पानाचा बटवा काढला अन विडा तयार केला. थंडी आता चांगलीच जाणवू लागली होती. पाऊस थांबायला तयार नव्हता. सोसाट्याचा वाराही पावसाला चांगली साथ देत होता. गणा पाटील खुशाल बसला होता. तरुणपणी बऱ्याचदा शेतात वस्तीला थांबल्याने त्याला अशा प्रसंगाची सवय होती. शंकर जाऊन आता अर्धा तास होत आला होता. गणा पाटील आता काहीसा वैतागला होता अन शंकर आल्यावर त्याला चांगलाच फैलावर घेणार होता. कारण दुपारी त्यानं उशीर केला नसता तर ते केव्हाच घरी पोहोचले असते. इतक्यात एक बैलगाडी येताना गणा पाटलाला दिसली. ती गाडी मागील माळरानावरून त्याच्याकडेच येत होती. ती गावाकडे निघाली असावी. आता ती बैलगाडी गणा पाटलाच्या गाडीला ओलांडून गावच्या दिशेने पुढे 30 फूट गेली अन थांबली. गणा पाटील खुश झाला. त्या गाडीत बसून गावात जाता येणार होते. अन इतक्यात पायातल्या घुंगरांच्या छमछम आवाज करत कुणीतरी त्याच्या गाडीकडे येऊ लागले. गणा पाटलानं कंदील त्या दिशेला केला अन तो पाहू लागला. इतक्यात एक मंजूळ आवाज आला. कोण? थोरलं पाटील हायती का काय जणू? आवाज इतका मादक होता की गणा पाटील शहारला. एक सुंदर स्त्री त्या गाडीतून उतरून गणा पाटलाकडे चालत आली होती.
तिने मोरपंखी रंगाचा शालू नेसला होता. गळ्यात निरनिराळे दागिने होते. कमरेला कंबरपट्टा, हातात बाजूबंद, गालावर उडणाऱ्या बटा आणि खट्याळ नजर. ती एक कलावंतीण होती. गणा पाटलाच्या शौकीन नजरेने पाहताक्षणी ओळखले. अव पाटील, गाडीचा खोळंबा झालेला दिसतुया. कवर पावसात थांबता? चला आमच्या संग. आम्ही पुढच्या गावाला चाललुया. तुम्हाला सोडतो गावात. हातांनी वेणीशी चाळा करत एका पायावर भार देऊन उभ्या जागीच कंबर हलवत ती बाई बोलली. भारावल्यासारखा तिच्याकडे एकटक बघत गणा पाटील गाडीतून उतरला अन त्या बाईच्या मागे चालू लागला. पाटील पावसात पूर्ण भिजला तरी त्याला कसलीच तमा नव्हती. बाई अलगद गाडीत चढली अन तिने पाटलाला हात दिला. हात खूपच मुलायम होता. गणा पाटलाला हा हात सोडूच नये असे क्षणभर वाटले. आता पाटील गाडीत होता अन गाडी गावाकडे निघाली. पाटील एकटक बाईकडे बघत होता. गाडीत एक बत्ताशा अन गाडीवान असे तीन लोक होते. पुढच्या गावात तमाशाचा खेळ करण्यासाठी ते निघाल्याचे बोलण्यातून कळाले. बाकीचे फड अन्य तीन गाड्यातून मागून येत होता. अन बाई बोलू लागली, पाटील लय भिजल्यात जणू. अन पाटलाचा हात हातात घेत ती आपल्या दोन्ही हाताने चोळू लागली. गणा पाटलाला गुदगुल्या झाल्या. त्याचं अंग अंग शहारलं. वळख लागतीया का नाय म्हणलं. बाई लाडात येऊन बोलली. पाटील बुचकळ्यात पडला. उभ्या आयुष्यात त्यानं गावच्या यात्रेसाठी बरेच फड गावात आणले होते. कित्येक तमासगीर बायांशी त्याचा संबंध आला होता. त्यातल्या कित्येक त्याच्या जुन्या वाड्यावरही येऊन गेल्या होत्या. गणा पाटलाच्या व्यक्तिमत्वाचा हा कंगोरा एकेकाळी बराच धारदार होता अन अजूनही त्याची धार कायम होती. त्यानं डोकं खाजवले, पण काहीच आठवेना. आजपातूर लय फडाच्या सुपाऱ्या दिल्या, आता काय बी आठवना बघ गडे. पाटीलही आता खडीला आला होता. अव मी सुगंधा. बऱ्याच वेळा तुम्ही सुपारी द्यायला आला होता की तालुक्याला, तवा फड माझी आय चालवायची. बाई आठवण करून देत होती. हा हा, आलो असन. पण त्याला काहीही आठवत नव्हते अन त्यांनी काही फरकही पडणार नव्हता. गाव जवळ येऊच नये असे त्याला वाटत होतं. गाडी मुंगीच्या वेगाने पुढे सरकत होती. पाऊस काहीसा ओसरला होता. गणा पाटलाचा हात अजूनही बाईच्या हातात होता.
ती अजूनही चोळतच होती. अन गाडीच्या चाकाचा खडखड आवाज होऊ लागल्याने तो भानावर आला. त्याने बाहेर पाहिलं अन तो दचकला. गाडी गावाकडे न जाता मागच्या माळावर आली होती. हे कसे शक्य आहे? तो गाडीत बसला त्यावेळी तर गाडी गावाकडे निघाली होती. न वळता गाडी मागच्या माळावर कशी आली? त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली अन त्यानं निरखून पाहिलं. त्याला बोलवण्यासाठी गाडीतून उतरलेल्या त्या बाईच्या साडीवर पाण्याचा एक थेंबही नव्हता. हे काहीतरी वेगळंच प्रकरण आहे, त्याच्या बेरकी मनानं हेरलं. तेवढ्यात ती बाई बीभत्स हसून बोलली, हय माळरान बघून तरी काय आठवतं का नाय रं मुर्दाडा? पाटलाची पाचावर धारण बसली होती. डोक्यात मुंग्याचे वारूळ उठलं. तमाशा, बाई अन हे माळरान. त्याच्या डोळ्यात विजेच्या वेगानं 30 वर्षापूर्वीची ती रात्र उभी राहिली. सुगंधा मोरगिरकरचा तमाशा त्यावेळी खूप फा होता. पाटलाने यावर्षीच्या जत्रेसाठी हाच फड ठरवला होता. ठरल्याप्रमाणे रात्रीचा खेळ उरकून रात्री 2:30च्या दरम्यान फड माळरानावर लावलेल्या पालात विश्रांतीसाठी गेला. सुगंधा गणा पाटलाच्या मनात भरली होती. त्यानं माणूस पाठवून तिला जुन्या वाड्यावर बोलवणं पाठवलं. पण बाईनं स्पष्ट नकार दिला. रागाने लालबुंद झालेला पाटील हात चोळत जुन्या वाड्यात बसला होता. सुगंधाचा विचार काही केल्या त्याच्या मनातून जाईना अन काहीतरी ठरवून तो उठला. सोबतीला 5 विश्वासू गडी घेतले अन तो थेट माळरानाकडे निघाला. 3 पालामध्ये फड झोपला होता. हातातल्या कुऱ्हाडीच्या धाकाने पाटलाच्या गड्यांनी सर्व फडकर्त्यांना एका पालात जमा केले अन पाटील सुगंधाला फरफटत घेऊन दुसऱ्या पालात गेला. त्यानं तिच्यावर बळजबरी केली. बाईने फार विरोध केला, पण पिसाळलेल्या लांडग्यापुढे तिचं काहीही चाललं नाही. तिला यथेच्छ भोगल्यावर पाटील उठला अन आपलं धोतर नेसू लागला. त्याला बेसावध पाहून सुगंधाने बाजूच्या कोपऱ्यातला लोखंडी गज उचलला अन त्याच्या अंगावर धावली. पण बेरकी पाटलाने तो घाव हाताने रोखला. तो गज हिसकावून घेऊन रागाच्या भरात तिच्या डोक्यावर वार केला.
डोक्यातून रक्ताची चिरकांडी उडाली. वार जिवारी लागला होता. आर्त किंकाळी देत सुगंधा कोसळली. तिच्या आवाजाने बत्ताशा अन एक जण आत आले. सैतानी पाटलाने त्यांनाही गारद केले. भानावर येत पाटील पालातून बाहेर आला. दुसऱ्या पालात जाऊन त्यानं बाकीच्यांनाही सज्जड दम भरला. आत्ताच्या आत्ता हितनं निघायचं. पालाला आग लावून बाई मेली असं सांगायचं. कुणी बी लय हुशारी केली तर बाईला भेटाया धाडन तेला. आलंय का ध्यानात समद्यासनी? बाकीचा फड जीवाच्या आकांताने अंधारात पळत सुटला. अन गड्यांनी तीन मुर्द्यासह पालाला आग लावली. कुणालाही कानोकान खबर लागली नाही. ते प्रकरण पाटलाने दाबून टाकले. अन कसल्याशा वासेने पाटील भानावर आला. बैलगाडी गायब होती. तो आता त्या माळरानावर उलथा पडला होता. दोन्ही बाजूला दोन जळणारी प्रेतं बसली होती. एकमेकांकडे बघत ती फिदी फिदी हसत होती. अन एक प्रेत तर पाटलाच्या छाताडावर बसलं होतं. पाटलाच्या नाकात भरलेला तो वास त्या जळणाऱ्या प्रेतांचा होता. रिमझिम पावसातही ती जळत होती. जळणाऱ्या मांसांचा खरपूस वास येत होता. डोळ्यांच्या ठिकाणी रिकाम्या खोपण्या होत्या. डोक्याच्या कवटीवरचं बरेचसे मांस जळाले होते. ओठ अर्धवट जळून लटकत असल्याने जबडा फारच हिडीस दिसत होता. पाटलानं हलण्याचा खूप प्रयत्न केला, पण कोमात गेल्यासारखे त्याचे अंग लुळे पडले होते. फक्त डोळे अन मेंदू ह्या दोन गोष्टी सोडल्या तर कशावरही त्याचे नियंत्रण राहिले नव्हते. अन ते छाताडावर बसलेलं ते प्रेत घोगऱ्या आवाजात बोलू लागले, लय वाट बघाया लावलीस र पाटला. 30 वरीस झालं. तुझा हिशोब चुकता करायचा बाकी होता अन शेवटी आज घावलास तावडीत. असं एक भयानक चित्कार करून ते प्रेत पाटलाच्या नरडीकडे झेपावलं. अन झुकून त्यानं पाटलाच्या नरडीचा लचका तोडला. रक्ताची चिरकांडी उडाली. बाकीच्या दोन प्रेतांनी धडपडणाऱ्या पाटलाच्या पोटातली आतडी बाहेर काढून चघळू लागले. पुढील 4-5 मिनिटात पाटील गतप्राण झाला. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली लाईक व कमेंट करून नक्की सांगा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन गोष्टीसोबत.